तर तुम तुम्हाला काय वाटतंय, हे समजा आता तुम्ही लिहिले, माझं ऐकले, काय नियोजन आहे त्याचं आपल्या?
एप्रिल दोन हजार पंचवीस, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये उन्हाळी सुट्टीचे दीर्घकालीन आढावा नियोजन बैठक. या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय सोनवणे सर आणि सर्व माझे सहकारी बंधू. आज आपण मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक एक असा आहे की विद्या विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत त्यांची आपल्याला भेट घेण्याचा काय आहे मुद्दा. तर आपण तर एक तारखेला पूर्ण पालक बोलवलेलेच आहेत, त्याच्यामध्ये आपण त्यांची उद्या भेट घेणार आहे. त्यांना माझ्या विषयाची म्हणजे माझे इंग्रजी आणि विज्ञान हे जे माझ्या विषयाची मी त्यांना पेपर दाखवणार आहे, त्यांची भेट घेणार आहे. ह्याच्यापेक्षाही असं मला वाटतं की समजा दर महिन्याला पालकसभा व्हावा शाळेमध्ये, जेणेकरून की समजा विद्यार्थी कसा आहे हे पालकांना सांगता यावा आणि मग विद्यार्थी घरी अभ्यास करतो का नाही हे पालकांनी आपल्याला सांगता यावा. मग ह्याच्यासाठी काय दर महिन्याला समजा एक पालकसभा घ्यायची असं एक. त्यानंतर पेपर तर उद्या पालक आल्यानंतर त्याच्यावर आपण सह्या घेणारच आहेत. त्यानंतर उन्हाळी सुट्टीचे जे अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमासाठी व्हॉट्सअपचा वापर किंवा झूम मीटिंगचा वापर आम्ही करणार आहोत. म्हणजे सोशल मीडियाद्वारे आम्ही त्यांचा उन्हाळी अभ्यास पूर्ण करून घेणार आहोत. त्यानंतर जे समजा ॲडमिशनसाठी आपल्याला पालक भेट घ्यायची आहे ते देखील आम्ही घेऊ. त्यानंतर आपल्याकडे जे शैक्षणिक किंवा भौतिक साहित्य उपलब्ध आहे, सुविधा उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये आपल्याला संगणक I C T lab आहे, प्रोजेक्टर आहे. यावर्षी मी आज पंचवीस सव्वीसच्या वर्षी मी प्रोजेक्टवर शिकवण्याचा खूप प्रयत्न केले, परंतु आपल्याकडे लाईट राहत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त अध्यापन करता आलं नाही. पण प्रोजेक्टवर खूप छान अध्यापन करता येतं आणि त्याच्यामधून तर जास्त विद्यार्थ्यांना ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे असे काय भौतिक आपल्याकडं साहित्य उपलब्ध आहे. तर त्यानंतर म्हणजे पालकांना सांगण्यासाठी फिल्टरचं पाण्याची सोय आहे, त्याच्यानंतर I C T lab आहे. आणि स्कॉपचा विषय म्हणलं तर स्कॉपचे जे समजा माझ्याकडे मानके आलेले आहेत ते मानके घेऊन त्या त्या स्तराप्रमाणे ते ते पुरावे जमा करू. एवढे बोलतो, थांबतो.